हाय नमस्कार सगळ्यांना. हो का माझं चिवबाळ आलंय. चिवबाळ काय करतंय, बॉक्सेस तपासते. होय बाळ. हम्म तर चला चिवबाळला आमची असली फ्रॉक घेतली होती बारकी. इकडे बघा छान अशी ही साडी मी चॉईस केली आहे. म्हणजे मला वाटतंय असं ही घ्यावं का पिंक घ्यावं, कुठली घ्यावं, पण ही लेमन कलर जरा छान वाटतोय, ब्ल्यू कलर नाही. मस्त असतात साड्या. आम्ही आलो साड्या घेण्यासाठी. रेश्मा ताईने आणि अश्विन ताईने पण कुठली घेतली आपण बघू ती पण. इकडे भाऊ पण आल्यात. मला वाटलं ताईन तीच आल्यात, पण भाऊ पण आल्यात. होय भाऊ, <laughs>
हाय हाय, मी इथं दुकानावरच होतो. तसं बारामतीत मी पडीकच असतो, जेव्हा येईल तेव्हा हाय इथंच.
सगळे ओळखीचे इथं.
मग अस्मितानी बहिणीने फोन केला आणि मी यायचं नाही असं का होईल का?
तर चला
हा,
ही रेश्मा ताईने चॉईस केली आहे, ही अश्विन ताईने चॉईस केली आहे <laughs> आणि ही मी चॉईस केली आहे कारण की माझ्याकडे हा कलर नाही.
आणि अश्विनी ताईने केली आणि ह्या आमच्या अस्मिता ताईने चॉईस केली. कलर नाही, पिवळा कलर नाही तिच्याकडे आणि छान दिसत, उठून दिसत.
छान असा
तर
कसं लाईट कलर घेतला ना भाऊ आपण गोर दिसतो, म्हणून त्यांनी लाईट कलरची शर्ट पण घातलाय आणि मी पण तशी साडी घेतली लाईट कलर.
हा हा आ, कोण म्हणतं आपण काय का आपल्यासारखं गोर तर आहे का घरात?
होय <laughs> आम्ही बहीण भावंड आहे त्याच्यामुळे.
हा
होय तर असं द्या आलो म्हणजे आमचं मला साडी घेतली नव्हती ह्यांनी, मग ही म्हणलं चल साडी घेऊ.
हा, आपल्यासारखं दोघं जण आहे का कोण?
मग ही स्वतःच म्हणलं अश्विन ताईंला आणि रेश्मा ताईला दोघींना पण घेऊ एक एक, तुला एक घेऊ तिघींना. होय <laughs> आणि मग चाललंय.
हम्म.
आणि ही बघा काय मालकीन साहेब <laughs> ती बघ चुकून बघत्यात कशी कशी नाही. साड्या छान असतात साड्या इथं मस्त अशा.
पैठणी टाईप पण छान. आता पुढच्या वेळी ना अशी पैठणी वगैरे घेऊ.
हा इथं पण आहेत की हो साड्या ही.
हो का?
हो पैठणी टाईप पण मस्त इथं. म्हणजे आपण कशा पण घेऊ शकतो, जशी आपल्याला चॉईस पडते तशी. तर घेऊया. तिकडं मी जरा साधी साडी बघणार आहे आणि ती जर आवडली तर मग ही कॅन्सल, नाही तर मग ही ठेवली आहे बाजूला. तिकडं रेश्मा ताई आहे तर ते पण दाखवतो. आणि ही आमच्या पिलूला असा फ्रॉक घेतलाय असं छान पिलूला, कारण की तिला इकडे साड्या बघायला चालल्या. हे
हो बघा काकींना कलर कसा पाहिजे.
हम्म तर त्यांना काय होतं थोडं मऊ सूत लागतं. भरपूर साड्या आहेत, भरपूर कलर आहेत. चला तर आज सगळे आनंदात आणि सगळे खुश आहे. खुश का? हा त्यांनी तर पहिली जी साडी जाऊन उचलली होती का तीच उचलली.
खुश खुश. मला ना ती पहिली होती.
<laughs> आणि उचलली किती हजाराची उचलली असेल, बारा हजार.
बारा.
<laughs> आणि मग नंतर ना दुसरी घेतली, ती पण जी घेतली ना म्हणजे पहिली बघितलेली तीच मग त्यांनी फायनल केली.
ती काय झालं, मला वाटलं असेल दोन अडीच हजारापर्यंत, तीन हजारापर्यंत, पण ती किंमत नव्हती बघितली.
साड्यांच्या किमती खूप महाग आहेत, पण कसं इथं जरा स्वस्त आहे त्याच्यामुळे आम्ही सारखं हे कसं टिकाऊ पण असतात, छान पण असतात.
ब्रँड आहेत ब्रँड. इथं सगळ्याच्या सगळ्या ब्रँडच्या साड्या आहेत. लक्ष्मीपती, विशाल, सुभाष, केशरनंदन आणि
South Indian,
सगळ्या साड्यांचं नाव माहिती मला, तर एक सुद्धा साडीचं नाव नाही माहिती.
South Indian brand, sari brand.
आणि त्यांना महिन्यातून दोन ते तीन साड्या घेतात.
काम काय काम काय काम काम काय उठलं की महिन्याला किती साडी घेत असते रेशमा वहिनी?
<laughs> खूप घेतात. संदीप भावालाच माहिती किती घेतात आणि किती नाही.
किती अंदाज?
हम्म? आम्ही तर बघितली की आता काल पिंक कलरची, पिंक कलरची एक होती
ती पुण्याहून पाठवली एका ताई
कमीत कमी
पुण्याहून पाठ.
साहेबांनी.
हा
कमीत कमी रोज जर रेशमा वहिनी नवीन साडी घालायची म्हणले तर रेशमा वहिनीला पंचेचाळीस ते पन्नास दिवस लागतात साडीला फिरून नंबर यायला.
<laughs>
चेष्टा करत नाही.
तर असू द्या.
पोटात दुखतंय त्यांच्या.
<laughs> आणि अश्विन ताईंला पण घेतली, आवडली का?
ते पन्नास एक साड्या तर आता एवढ्या दोन तीन महिन्याच्या दोन महिन्याच्या तीन महिन्याच्या.
मस्त. कसं त्याच्या आम्ही मी तर पाल राऊंड करून घालून बघितली कशी दिसते कशी नाही.
आता बघताना बड्डेला कशा घेतल्या.
कसं साड्या माणूस एकदाच घेतं आणि चांगलं घेतं.
तो फोटो तो केव्हा काढला होता फोटो?
हा.
आणि त्याच्यामुळं म्हणलं काढा आपल्या पण एक यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ.
ओके, मग काय.
ह्यांच्या चॅनलवरती भरपूर वेळेस आलेत. मी गेल्या सालती पण बाळ आणलं होतं, त्याच्यामुळं खूप रडत होतं, राहतच नव्हतं, म्हणून मला व्हिडिओ काढणं नव्हतं झालं. पण आता ह्यावेळेस काढला व्हिडिओ छान असा. तर असू द्या, भाऊ पण आलेत. भाऊ आला ना कसं बरं वाटतं. भाऊनी आणि भाऊंनी पण एक ड्रेस घेतलाय बाळाला. होय, <laughs> भाऊंनी आणि आत्यानी, म्हणजे आत्यानी आणि मामाने एक ड्रेस घेतलाय आणि इकडं रेशमा आत्यानी आणि रवी मामाने एक घेतलाय.
हा हे लगा मग लागा बाची लागा माझी बारकी लागा, तिला नाही घ्यायचा मग कोणाला? काय झालं
हा,
होय, दोघा दोघात एक एक ड्रेस घेतलाय.
काय झालं आ- आमच्या चिवला घ्यायचा होता पण पण नाही घेतला एवढी बार.
आणि आमचे
कसं झालं, पगारच पगारच झाला नाही माझा.
काय बोलला हा, काही सांगता.
नाही ती साडी मा नाही ती माघारी दिली.
काष्ट साडी कोणाला घेतली? <laughs> मुदा म्हणतात तिला. तर तिला पण साडी घेतली तिला.
नाही माघारी दिली.
त्यांना आता पालखीत जायचंय त्याच्यामुळं घेतली ना,
आई आई नाही घेतली.
घेतली घेतली.
म्हणून तर चिव महाग लागून येते. घेतली की छान अशी साडी घेतली.
प्रत्येक वेळेसच नाही.
तर असू द्या, सगळीजण अजून हा घरची तीन रडतेन.
तिला घेतली ती घरची तीन, घरची तीन.
<laughs> मम्मी ती समजूतदार आहेत, मोठी आहे, तसं
नाही, ते समजदार आहे.
ती काय म्हणली माहितीये का, मामाला म्हणा आम्हाला दिवाळीला घे, आता ग बस तू.
चिव कशी. हा बर बर घेऊ की, काय झालं दिवाळीत इथं आल्यावर काय कुणाला बी घेऊ. <laughs> तर असू द्या, काढला येऊ छान असा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
सोन्या नाश्ता सांगा होता, जेवायला सांग, भूक लागली आता.
हा बर बर, कुठ कुठल्या हॉटेलवर जायचंय?
कुठल्या चला पण चला.
बर असू द्या, तर चला असू द्या, बाय सगळ्यांना.
वरचा एक ड्रेस आणि वरची साडी एकत्र बिल.
दुकानाचं नाव का? हा का इकडं महालक उलट दिसतंय ह्याच्यात, काय करावं भाऊ?
महालक्ष्मी टेक्स्टाईल.
नाही, बाहेरून काढावं लागेल, राहू द्या.
असं नाही सांग महालक्ष्मी टेक्स्टाईल म्हणून
हम्म आपल्या मोबाईलवर सुईच होतं का? बरं असू द्या. इकडं Mahalakshmi textile M I D सीत कुठला पेट्रोल पंप हो भाऊ तुम्ही? मा संघाच्या पेट्रोल पंपासमोर दुकान आहे आणि बारामती इथून सगळेजण येऊन खूप स्वस्त शॉपिंग करू शकतात इथे.
सांगा आपण बाबा समोर. नाही नाही कसं आहे, ह्यांचा दहा टक्के डिस्काउंट आहे आणि व्हिडिओ बघून आल्या
लग्नाचा बस्ता वगैरे.
डिस्काउंट आहे.
पाच टक्के डिस्काउंट. आधी पण शेवटी बिल करताना सांगा, आधी सांगू नका.
<laughs> आम्ही सगळ्यांचे व्हिडिओ बघितल्यात होय.
अं, काय करा सगळ्या शेवटी डिस्काउंट सांगा आणि मग मला पाच टक्के ते डिस्काउंट द्या.
<laughs> नाही कसं परवडेल असं.
हा असं करा. हा
आणि छान आहे दुकान, तुम्ही सगळेजण घेऊ शकता, शॉपिंग भरपूर करू शकता. आता आम्ही त्या दुसऱ्या अश्विन ताईने येऊन आई साहेबांना त्यांना साड्या नेलत्या, आणि आता आम्ही अजून चार साड्या, परत ना इकडं ह्यांनी दोन फ्रॉकी, बरीच शॉपिंग आहे आज पण.
साड्या मस्त साड्या आहेत. हा. बरीच शॉपिंग आहे. हो का इकडे येऊन.
हो का, इकडं जे आहेत ना सगळे आमच्या तिथं.
हो की आता बर्थडे जवळ आलाय ना, मग आता सारखं सारखं येणं होत नाही, काम चाललंय. आता उद्यापासून बाजरी खुरपा सुरुवात करायची, मग परत यायला टायमिंग नाही, म्हणून म्हणलं चला आताच घेऊन जावं.
<laughs> आणि ह्यांना पण सुट्टी नसते, आज रविवारी सुट्टी आहे. तर मला घरी जाऊन अजून चिवडा करायच्यात, कापण्या करायच्यात, पण म्हणलं आधी साड्यांचं महत्वाचं आहे. ती काय रात्रभर करता येईल, पण साड्या घ्यायला नाही ना यायला, त्याच्यामुळं असू द्या.
ब्लाऊज शिवायचं.
कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि या एकदा भेट द्या महालक्ष्मी टेक्सटाईलला. तुम्ही रवी भाऊच्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ बघितले असतील, तर तेच दुकान आहे आणि त्याच दुकानात आम्ही आलोय.
सोन्या कोणी गेल्या गाडी सुनील करतो.
तर बाय.
किती दिवस आधी चालले?